बीड जिल्ह्यामध्ये 1500 मतदान केंद्रावर लाईव्ह वेबकास्टिंग केले जात आहे. यावर जिल्हाधिकारी दीपा मुंडे या लक्ष ठेवत आहेत. आज लोकसभा मतदारसंघ बीड या ठिकाणी 39 मतदारसंघ लोकसभा बीड येथे मतदान प्रक्रिया सुरू आहे. आज दिनांक 13 मे रोजीपासून ही मतदान प्रक्रिया आज सकाळपासूनच सुरू आहे. या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कोणत्या कशा प्रकारे मतदान शांततेत होते या संदर्भात बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांच्या निगराणीखाली सुमारे जिल्ह्यातील 1500 मतदान केंद्रावर लाईव्ह वेबकास्टिंग केले जात आहे. याची स्वतः जिल्हाधिकारी दीपा मुंडे या निगराणी करत पाहणी करत आहेत व त्यांनी येऊन पाहणी केली आहे. सदरील लाईव्ह कास्टिंग आज सोमवार दिनांक 13 मे रोजी सकाळी 7 वाजल्यापासून मतदान केंद्रावरून सुरू आहे. याचे मुख्य केंद्र जिल्हाधिकारी कार्यालय बीड या ठिकाणी हे पाहण्यासाठी मिळत आहे. याचीच पाहणी जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी आज सोमवारी दुपारी 12 वाजता या कार्यालयात जाऊन त्यांनी या ठिकाणी जाऊन निगराणी केली.